हे बघा, खूप सुंदर वाटतंय बघा. म्हटलं चला एक लाईव्ह व्हिडिओच काढावा. इतकं जे छान वातावरण झालंय ना इकडचं, लय भारी झालंय बघा. कॅमेरा हल्ला किती धुंदक दिसतंय, अंधुक दिसतंय हाय का बघा, खूप सुंदर वाटतंय बघा. इतकं जे छान दिसतंय ना. आता मला एका पोरगी झोपली माझी, मला दाखवताय नाही त्याच्याने असं होतंय बघा. बघा किती भारी वाटतंय हा. आमचं थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे आम्ही जरा बाहेर आलतो. हे बघा. आणि काय होतं माहितीये का, शूटिंग काढायचं म्हटलं की स्टिक घरीच राहते बघा. आता बघा तुम्ही कुठं आलोय आम्ही. आम्ही कुठं आलोय माहितीये का? आम्ही इथं शूटिंग बघायसाठी खास आहे. लाईव्ह रेंज गेली असेल.
रेंज
राईट राईट राईट. खूप सुंदर आहे बघा डोंगर बिंगर, काय भारी वाटतंय. कुठला एरिया आहे काय माहित बाय, मला तर काहीच माहित नाही कुठला एरिया आहे कुठला नाही.
संभाजी संभाजीनगर.
होय, कशाला बाय आपण बघत बसतोय कुठला एरिया आणि काय आहे. चला मग.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.